आपला शेतकरी राजा monsoon च्या आतुरतेने वाट पाहत होता आणि monsoon आता भारतामध्ये दाखल झालेला आहे. Monsoon सध्या कुठे आहे, त्याची सद्यस्थिती काय आहे, monsoon आपल्या मुंबईत अर्थात महाराष्ट्रात कधी दाखल होणार आणि आपल्या शेताच्या बांधापर्यंत monsoon कधी पोहोचणार, अर्थात आपल्या गावापर्यंत monsoon कधी पोहोचणार हे अगदी थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat patil. सद्यस्थिती monsoon ची अशी आहे की monsoon केरळमध्ये दाखल झालेला आहे आणि ईशान्य भारताच्या बहुतांश भागामध्ये त्या ठिकाणी monsoon चं आगमन झालेलं आहे. I am डीनं जो काय अंदाज दिला होता त्या अंदाजानुसार की वाऱ्याचा वेग जो आहे, मोसमी वाऱ्याचा वेग वेग तो मंदावला होता आणि तो मंदावल्यानंतर त्या ठिकाणी जे मोसमी monsoon आहे त्यासाठी अनुकूल वातावरण तयार झालं होतं आणि तशा पद्धतीनं तीस मेला त्यांनी ते ट्विट केलं होतं, ते तुम्हाला स्क्रीनवर मी दाखवतो आहे त्याचा स्क्रीनशॉट. आणि त्या पद्धतीनं तीस मेलाच त्या ठिकाणी आपला monsoon हा केरळमध्ये आणि ईशान्य भारताच्या बहुतांश भागामध्ये त्या ठिकाणी दाखल झालेला आहे. आता हा केरळमध्ये आलेला monsoon हा मुंबईमध्ये कधीपर्यंत, तर दहा जून पर्यंत मुंबईमध्ये येऊ शकतो आणि त्यानंतर पंधरा जून पर्यंत आपल्या खेड्यापाड्यापर्यंत तो येऊ शकतो. यावर्षी वेळेआधी monsoon हा केरळमध्ये दाखल झाला आहे असं हवामान विभागानं म्हटलं आहे आणि मुसळधार पावसासह त्या ठिकाणी वारे सुद्धा जोरात सुरू आहेत आणि केरळला त्या ठिकाणी मुसळधार पाऊस पडतो आहे. तर ही आपल्या शेतकरी राजासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. आपल्याला माहिती आहे दहा जून पर्यंत मुंबईत येणारा पाऊस पंधरा ते सोळा जून पर्यंत त्या ठिकाणी महाराष्ट्र व्यापून टाकतो आणि एकवीस जूनच्या दरम्यान पंधरा ते एकवीस जूनच्या दरम्यान शेतकऱ्यांच्या पेरण्या त्या ठिकाणी होऊ शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय की आता जो उकाडा आहे तो उकाडा सुद्धा त्या ठिकाणी कमी होईल आणि पूर्वमोसमी पाऊस सुद्धा आता पडायला लागेल आणि पूर्वमोसमी पावसाच्या याच्यामध्ये शेतकऱ्यांनी त्यांच्या मशागतीचे कामं करायचे आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये हवामान अभ्यासकांचा ऊत आलेला आहे. मी हवामान अभ्यासक नाही, हवामान अंदाज देणारा नाही. भारतीय हवामान खात्यानं जो अंदाज वर्तवला तो तुमच्यापर्यंत पोहोचवणारा तुमचा एक हितचिंतक आहे, त्यामुळं हा शेवटी अंदाज आहे आणि अंदाज आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं मी काम करतो आहे. व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट्स करून सांगा, तुमच्या काही अपेक्षा असतील त्या सुद्धा कमेंट्समध्ये सांगा आणि पुढच्या अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat patil. धन्यवाद.